आहे की ठीक आहे.
फूड इव्हनिंग फूडीज, कसा आहे उन्हाळा? या वर्षीचा उन्हाळा प्रचंड भयंकर आहे. त्या उन्हाळ्यात तुम्ही तुमची काळजी घ्या आणि उन्हाळा असल्यामुळं मी तुमच्यासाठी एक स्पेशल डिश पण घेऊन आलो आहे, ती म्हणजे अनलिमिटेड आमरसपुरी. होय होय, अनलिमिटेड आमरसपुरी. आपल्या कोल्हापूरमध्ये अनलिमिटेड पहिल्यांदाच आमरसपुरी मिळणार आहे आणि ती खाण्यासाठी मी आलो या श्री गजानन फूड्सला. त्या ठिकाणी अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण मिळते, सोबतच आता तुम्हाला हे अनलिमिटेड आमरसपुरी थाळीसुद्धा मिळणार आहे आणि त्याचाच आज आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. तर याच्यापूर्वी मी या हॉटेलचा रील्ससुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा आपल्या foodie Lucky या इंस्टाग्राम IDवर तुम्ही बघू शकताय आणि तिथं जाऊन आपल्या या पेजला फॉलोसुद्धा करा. आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, कोल्हापुरात पहिल्यांदाच अनलिमिटेड आमरसपुरी थाळी मिळण्याचं जे लोकेशन आहे ते म्हणजे हा आपला कोल्हापुरातील प्रसिद्ध असा छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकाच्या बरोबर या बाजूला हे श्री गजानन फूड्स आहे आणि हे हॉटेल बेसमेंटमध्ये आहे. या ठिकाणी खालच्या बाजूला हे हॉटेल आहे आणि या ठिकाणी अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण मिळते. असं बेसमेंटमध्ये हे हॉटेल आहे आणि अस्सल महाराष्ट्रीयन असल्यामुळं जेवणासाठी गर्दी बघा, अशी प्रचंड अशी गर्दीसुद्धा असते. हे हॉटेल सध्या पूर्ण फुल आहे बघ, ग्राहक जेवणाचा आस्वाद घेत आहेत. तर अशी सिटिंग अरेंजमेंट आहे या ठिकाणी. तर मंडळी, श्री गजानन फूड्सच्या आपल्या स्पेशल दोन थाळ्या आलेल्या आहेत आणि पहिली थाळी आहे अस्सल महाराष्ट्रीयन पुरणपोळी थाळी आणि दुसरी म्हणजे ज्या स्पेशल थाळीसाठी मी तुम्हाला इथे घेऊन आले ती म्हणजे या उन्हाळ्यातील मस्त अशी ही अनलिमिटेड आमरसपुरी थाळी. आता या आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये काय काय ते बघू पुरणपोळीच्या. तर ही मस्त अशी पुरणाची पोळी, सोबत दुधाची खीर, आमटी, मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, पांढरा भात, मसाले भात, सोबत कोथिंबीर वडी किंवा पाटवडी पण मिळेल आणि कुरवड्या, सोबत कोशिंबीर खरडा, अशी भरभरून ही थाळी आलेली आहे. आणि स्पेशल आपली ही आमरसपुरी थाळी जी अनलिमिटेड इथं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये मस्त अशा पुऱ्या, ज्या अशा टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आहेत, सोबत आमरस जो तुम्हाला अनलिमिटेड आहे इथं, ताक आहे, आमटी आहे, मसूरची भाजी आहे, बटाटा आणि मटकीची उसळ, सोबत खरडा, कोशिंबीर, पाटवडी किंवा कोथिंबीर वडीसुद्धा आहे. सगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन पुरणपोळी थाळीचा आस्वाद घेतो. जी पुरण घालून आलेली पोळी अशीच टेस्ट करतो.
वा, आता ही पुरणपोळी त्या आमटीसोबत टेस्ट करतो. मस्त कटाची आमटी आहे बघा. वा, एकदम थिक अशी आमटी आहे. लाजवाब, अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीनं बनलेला आहे बघा. म्हणजे तुम्हाला हे खाल्ल्यानंतर नक्कीच जाणवेल की आपल्या खेडेगावात किंवा पूर्वीची जी पद्धत होती बनवायची आमटी, तशीच ही आमटी बनवलेली आहे. मस्त चवीची आमटी आहे. वा. कोथिंबीर वडी सुद्धा लय भारी आहे. आणि ही कोथिंबीर वडी स्पेशल असते आणि स्पेशल डिश सुद्धा इथं मिळते. ज्यांना कोणाला आवडते नक्की कमेंट करा. सोबत कुरवड्या सुद्धा मस्त. हे जेवण जेवल्यावर नक्कीच तुम्हाला एक जुन्या आठवणी जाग्या होतील, कारण तसंच असं साधं सिंपल घरगुती पण अस्सल महाराष्ट्रीयन असं जेवण आहे. आता वळूयात आपल्या या स्पेशल आमरसपुरी थाळीकडे आणि या थाळीसाठी मी खास तुम्हाला या हॉटेलला घेऊन आलो आहे. सगळ्यात आधी पुरी आणि आमरस. वा, आमरस हा ओरिजिनल आहे. इथं आंब्याच्या पेट्यासुद्धा आहेत, पल्प वापरत नाहीत. आणि हा मस्त आमरसपुरी. एकदम भारी. अजून एक बाईट घेतो. हा आमरस तुम्हाला इथं अनलिमिटेड आहे, किती वाटा प्यायचा तेवढा प्या. आता मटकीची उसळ आपल्याला दोन्ही थाळ्यामध्ये मिळते, ह्याच्यातील टेस्ट करतो. बेस्ट. व्हेजमध्ये ना जेवण जरी साधं असलं तरी चविष्ट पाहिजे आणि असं पाहिजे, एकदम भारी. कोथिंबीर वडीनंतर ही मस्त अशी पाटवडी आहे बघा, बेसनाचे बनवलेले असते, मस्त स्वादिष्ट. त्या वडीमध्ये लसणाचा फ्लेवर लय भारी आहे बघा. आता आमरस अनलिमिटेड आहे म्हणल्यावर कशाला थांबायचं आहे.
या आमचे नेहमीचे कस्टमर आहेत बघायला.
आह, तर मंडळी, इथलं जेवण अनलिमिटेड आहे, याचा अर्थ आपण वाया घालवलं नाही पाहिजे जेवण. जेवढं लागते तेवढंच घ्या. हवी ती डिश तुम्हाला इथं अनलिमिटेड या थाळीमध्ये मिळणार आहे, त्यामुळं लागेल तसं घ्या आणि त्या जेवणाचा मनसोक्त आस्वाद घ्या. आणि हे जेवण तुम्हाला कसं वाटलं, याची चव कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया अशा आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.